अनेक नाटक, मालिका आणि सिनेमांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे अभिनेत्री chinmayee sumeet. अनेक मालिका आणि सिनेमे गाजवल्यानंतरही चिन्मयी सध्या सिनेविश्वात फारशी ऍक्टिव्ह दिसत नाहीये. ती सध्या काय करते जाणून घेऊया. जसा बाप तशी पोरे या सिनेमातून चिन्मयीने अभिनय प्रवासाला सुरुवात केली. पुढे भरला हा मळवट रक्तानं, नीलांबरी, आम्ही असू लाडके यासारखे सिनेमे तिच्या वाट्याला आले. हृदयनाथ, चेकमेट, पोर बाजार यासारख्या गाजलेल्या सिनेमातही तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. पण muramba, faster fene या सिनेमांमधल्या तिच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. दोन्ही सिनेमांमध्ये अभिनेता अमेय वाघ मुख्य भूमिकेत होता, तर दोन्ही सिनेमात चिन्मयीने अमेयच्या आईची भूमिका साकारली. सिनेमांसोबतच मालिका विश्वातही तिने आपली ओळख निर्माण केली आहे. 2001 साली आलेल्या दे धमाल या मालिकेतून तिने मालिका विश्वात पाऊल ठेवलं, तर झी युवाच्या गाजलेल्या बनमस्का या मालिकेत ती झळकली होती. तर अलीकडेच प्रेक्षकांचा निरोप घेतलेल्या जीव झाला येडापिसा या मालिकेत तिने आत्याबाई हे पात्र साकारलं. तिचं हे निगेटिव्ह पात्र घराघरात पोचलं. त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या मालिकेत भीमाबाई हे पात्र तिने साकारलं होतं. सध्या मात्र चिन्मयी कोणत्याही मालिकेत किंवा सिनेमात दिसून आली नाहीये, पण ती लवकरच एका सिनेमात झळकणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. लंडनमध्ये सिनेमाचं शूटिंग नुकतंच तिने पूर्ण केलंय, पण हा सिनेमा कोणता आणि तिची भूमिका काय असणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत तिने ही बातमी शेअर केली होती. शूटिंग पूर्ण करून मुंबईला परतलीये असं तिने या पोस्टमध्ये म्हटलं होतं. सोशल मीडियावर सुद्धा चिन्मयी ऍक्टिव्ह असते. प्रत्येक अपडेट्स ती चाहत्यांसोबत नेहमी शेअर करते. तर आता तिचा हा नवा सिनेमा कोणता आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. तुम्हाला चिन्मयीची आजवरची आवडलेली भूमिका कोणती आणि तिच्या या नव्या प्रोजेक्टसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.